नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि आम्ही प्रयागराजमध्ये आहे. प्रयागराजमध्ये जी डोम सिटी जिची खूप चर्चा होते तिथे आपण आहोत आणि हे जे लक्झुरी डोम्स बनवण्यात आलेले आहेत त्याची आर्किटेक्ट महाराष्ट्रातली आहे आणि ती आपल्यासोबत आहे. ऐश्वर्या, अम, याचं एकतर वैशिष्ट्य सांग आणि एक सारखं सगळीकडे हे करते की हे बुलेट प्रूफ आहेत.
अ, हो, हे खूप मला माहिती नाही कुठनं सुरू झालं आहे, पण ही अ, मी इथे क्लॅरिफाय करू इच्छिते की हे अतिशय चुकीची इन्फॉर्मेशन आहे की हे बुलेट प्रूफ आहे. हे बुलेट प्रूफ नाही आहे. हे एअर रायफल नक्कीच झेलू शकतं, पण त्याच्या व्यतिरिक्त कुठल्या पण दुसऱ्या कॅलिबरचे जितके पण काही गन्स वगैरे असतील हे झेलू शकत नाही. सो ओव्हर अँड ऑल जर मला म्हणायचं असेल तर हे बुलेट प्रूफ नाही आहे.
पण मग युनिकनेस काय आहे डोम सिटीचा? कारण U R architect, तर त्याचं वेगळेपण काय आहे, मटेरियल काय आहे आणि काय काय हे करत?
अ, याचं मटेरियल पॉलिकार्बोनेट आहे. पॉलिकार्बोनेट हे खूप ड्युरेबल आणि सस्टेनेबल आहे हे स्ट्रक्चर. तर ते मटेरियल तसं आहे की हे खूप easy to assemble, easy to dismantle आहे. आपण आरामात त्याला कुठे पण नेऊ शकतो आणि परत बनवू शकतो. याची खासियत तीच आहे. दुसरी खासियत तर ऑब्व्हियसली तुम्ही बघ बघतच आहात की याला थ्री सिक्स्टी व्ह्यू मिळतो, जी याची यू एस पी आहे आणि त्याला आम्ही फिफ्टीन फीट अबव नेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला रूममधनंच तुम्हाला पूर्ण महाकुंभचा जो अनुभव आहे तो घेता येतो. तर त्याची सगळ्यात मोठी खासियत तीच आहे. बट आणि हा अ, अजून मी एक क्लिअर क्लॅरिफाय करू इच्छिते की इथे पण झालेलं आहे की हे थंडी आणि अ, गरमी पण खूप मॅनेज करू इच्छितं, हे ते पण नाही करू शकत. आम्ही इथे कर्टन्स लावले आहेत जे थोडे थर्मल मास आहेत, ब्लाइंडिंग कर्टन्स आहेत जे टेम्परेचर मॅनेज करतं, पण स्वतःहून हे पॉलिकार्बोनेट स्ट्रक्चर नाही करू शकत. तर मी हे पण क्लॅरिफाय, माझी इच्छा आहे की हे सगळ्यांना माहीत असावं.
खूप खूप चांगलं की आपण बोलतो आहोत, कारण आणि मग यामध्ये स्पेशालिटी किंवा युनिकनेस जो आहे तो थ्री सिक्स्टी व्ह्यू मिळणार हा आहे. दुसरं म्हणजे एक लक्झुरी एक्सपिरियन्स अर्थातच असेल. अ, मला एक सांग की असं स्ट्रक्चर करावं हे कन्सेप्ट डोक्यात पहिल्यांदा कोणाच्या आली, म्हणजे तुझ्या कंपनीच्या कसं झालं हे सगळं?
अ, मी म्हणेल म्युच्युअली होतं, टीमवर्कच आहे बेसिकली. तर एका स्टोरीपासून सुरुवात झाली होती, because माझा माझा तरी तर महाकुंभ हा पहिला एक्सपिरियन्स आहे. मी आतापर्यंत कधी आलेले नाही आहे, पण जे माझे डिरेक्टर्स आहेत ते इथे येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी मला एकच सांगितलं होतं की ते जितक्यांदा पण आले ते टेंटमध्येच राहिले, त्यांना कुंभ कधी बघायला नाही मिळाला. जे तिचं त्याचं जे अविश्वसनीय अवतार असतो ते एकदम म्हणजे तारे दिसतात पूर्ण तसे, तर ते त्यांना कधीच बघ बघायला भेटलं नाही. तर ते तिथनं तो विचार सुरू झाला होता. तिथनं माझ्या डोक्यात डोम आला. डोम हा कन्सेप्ट मी बघितलेला आहे. भारतात पण तुम्ही अ, मनाली, वायनाड वगैरे जा- जाल तर तुम्हाला डोम्स मिळतील, जिओडेसिक डोम मिळतील, हे जरा वेगळे आहेत. तिथनं तो डोम कन्सेप्ट आला आणि तिथनं मग असं आलं की डोम खाली ठेवू तरी पण काही फायदा नाही आहे. तर आम्ही थोडं अजून पुश केलं आणि त्याला पंधरा फीट वरती घेऊन गेलो, की पंधरा फीट गेलं की मग तो एलिव्हेटेड लुक आपल्याला मिळतो, जो कधीही कुंभमध्ये कोणी अटेम्प्ट पण नाही केलाय. तर ते तिथनं तो कन्सेप्ट आलेला आणि आता तुम्ही बघताय की ते ऑलमोस्ट रियालिटीमध्ये येत आहे कन्वर्ट.
आणि वर्ल्ड मधलं हायेस्ट वगैरे असे पण काही काही क्लेम्स बघतोय आम्ही कुठे कुठे, ते कितपत खरं आहे?
वर्ल्डचं हायेस्ट नाही म्हणणार, again again it's a wrong thing, but हा मी एक नक्की म्हणेल की कुंभच्या हिस्ट्रीमध्ये हे पहिल्यांदा होत आहे. दुसरी गोष्ट, प्लेन्समध्ये तुम्ही माउंटेन रिजन्समध्ये बघाल, पण प्लेन्समध्ये ॲज अ सिटी एका जाग्यावर इतके डोम जे सेटअप होते ॲज अ सिटी, हे पण कधीही नाही झालेलं आहे. हे मी नक्कीच म्हणेल, हे पहिल्यांदा होत आहे.
आणि मग या प्रोजेक्टची, कारण एकतर हे महाकुंभ जे आहे यावेळचं एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येते, हे एक वेगळी कन्सेप्ट आलेली आहे, काय वाटतंय तुला?
माझं पहिलं कुंभ, तेही वन फॉर्टी फोर्थ कुंभ, माझ्यासाठी तर असं वाटतंय की महादेवाचाच काहीतरी आशीर्वाद आहे की मला इथे फक्त ॲज अ काय म्हणतात, मी फक्त इथे दर्शन घ्यायला नाही, पण मी इथे प्रोजेक्ट करू शकते. ही खूप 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 म्हणजे खूपच मोठी आणि खूप लकी समजते मी स्वतःला. तर मला तर फक्त मी फक्त खुश आहे की एक मी माझ्या मी म्हणू शकते की एक कुंभमध्ये मी माझं एक प्रोजेक्ट करू शकत आहे म्हणून, त्याच्यापेक्षा जास्त आनंद काहीच नाही.
ऐश्वर्या, खूप खूप धन्यवाद तू नवराष्ट्राशी बोललीस. तर आपण बघितलं की ज्या पद्धतीच्या कधी कधी बातम्या येतात, ओव्हर हाईप बातम्या येतात, पण त्यांनी मला ऐश्वर्याचं एक खूप कौतुक वाटलं की तिने स्वतःहून ज्या गोष्टी क्लिअर करायला पाहिजेत, ज्या स्पष्ट करायला पाहिजेत त्या केलेल्या आहेत. तर महाकुंभच्या संदर्भात, डोम आणि इथल्या ज्या लक्झुरियस सिटीच्या संदर्भात ज्या कुठल्या बातम्या तुम्हाला पाहिजे आहेत, तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तुमचं या वरचे पण कॉमेंट्स आम्हाला कळवा, ते आम्ही यांच्यापर्यंत पोहोचवू. तूर्तास कॅमेरामॅन वीरेंद्र इंगोले आणि माझे सहकारी लखनौचे राजेश मिश्र यांच्यासोबत मी आपली रजा घेते. धन्यवाद.